असंख्य भक्तांच्या उपस्थितीत श्री सिद्धरामेश्वरांच्या अखंड जयघोषात होम मैदानावर सोमवारी रात्री भक्तिमय वातावरणात होम प्रदीपन सोहळा पार पडला.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास तेरा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक झाला. दुसऱ्या दिवशी संमती कट्ट्यावर अत्यंत उत्साहात लाखो भक्तगणांच्या उपस्थितीत अक्षता सोहळा पार पडला. सोमवारी यात्रेचा तिसरा दिवस होता, तो म्हणजे होम प्रदीपन सोहळ्याचा. सायंकाळी साडेपाच वाजता हिरेहब्बू तसंच देशमुख यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा होऊन मिरवणुकीनं हे सर्व नंदीध्वज जुनी फौजदार चावडीकडे रवाना झाले. दरम्यान या ठिकाणी आल्यानंतर मानाच्या पहिल्या नंदीध्वजास नागफणी बांधण्यात आली. त्यानंतर दोन ते सात नंदीध्वजांना मंगलमय वातावरणात बाशिंग बांधण्यात आलं. पहिल्या नंदीध्वजास नागफणी बांधल्यानंतर हिरेहब्बूंच्या हस्ते पूजा करण्यात आली. या पूजनानंतर फडी नंदीध्वज पकडणारे तसंच पहिला नंदीध्वज उचलून देणारे मास्तर यांना मानाचा हार घालण्यात आला. त्यानंतर नागफणी नंदीध्वजाचे मानकरी सोमनाथ मेंगाणे यांनी हा नंदीध्वज एकट्यानेच घेऊन होम मैदानाकडे मार्गस्थ झाले. विशेष म्हणजे दिवसभर उपवास ठेवून एकट्यानंच ते नागफणी नंदीध्वज होम मैदानावर आणतात. दरम्यान मोठ्या उत्साहात निघालेल्या मानाच्या सातही नंदीध्वजांचं मिरवणूक मार्गावर भक्तगणांनी मनोभावे दर्शन घेतलं. विशेषतः नागफणी नंदीध्वजाचं दर्शन घेण्यासाठी भक्तगणांची मोठी ओढ दिसून आली. इकडं होम मैदानावर भक्तगणांनी मोठ्या संख्येनं होम प्रदीपन सोहळ्यासाठी उपस्थिती लावली होती. प्रत्येकाचंच लक्ष नंदीध्वजांच्या आगमनाकडे होतं. दरम्यान रात्री साडे दहा वाजता होम मैदानावर मानाचे साथी नंदीध्वज आल्यानंतर भक्तगणांनी श्री सिद्धरामेश्वरांचा प्रचंड जयघोष केला. यावेळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी आणि बसवारूढ महास्वामीजी मठाचे मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी मानकरी कुंभार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान होम मैदानावर नंदीध्वज आल्यानंतर मनोज हिरेहब्बू आणि सागर हिरेहब्बू होमकुंडात उतरले. या होमकुंडात बाजरीच्या पेंडीनं तयार केलेल्या कुंभार कन्येस अर्थात माता कुमारव्वा देवीस शालू नेसून सौभाग्य अलंकार घालण्यात आले. मणिमंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, हार दांडा घालून कुंभारकन्या माता कुमारव्वा देवीस सजवण्यात आलं. त्यानंतर विधिवत पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली. हे सर्व विधी पार पडल्यानंतर कुंभारकन्या माता कुमारव्वा देवीस हिरेहब्बू यांनी अग्नी दिला. होम प्रदीपन सोहळा झाल्यानंतर उपस्थित भक्तगणांनी पुन्हा एकदा मोठा जयघोष केला.
हा, जय जयकार करा. हा.
यावेळी मानकरी कुंभार यांना विड्याचा मान देण्यात आला. त्यानंतर प्रथम हिरेहबू आणि अन्य मानकऱ्यांनी तसंच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीनं होमास पाच प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर मानाच्या नंदीध्वजाने होमास पाच प्रदक्षिणा घातल्या. यावेळी हर्र बोला हर्र श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या प्रचंड जयघोषानं अवघा होम मैदान परिसर दुमदुमून गेला. भक्तगणांनी या प्रसंगी प्रचंड गर्दी केली होती. होम प्रदीपन सोहळ्यानंतर तिळगुळाचा कार्यक्रम होऊन मोठ्या उत्साहात मानाचे नंदीध्वज हे भाकणुकीसाठी भगिनी समाजाकडे मार्गस्थ झाले.